फुल साफसफाई. ओके काय तर बघू शकता पालखी कशी आपली सजून घेतली मस्त पोरावी सगळ्या बी ना, बहुतेक पालखी सजून झालेली आहे इकडं सगळी आणि इकडं पण मस्त. जे जे जे. बघू शकता काहीच साफसफाई कशी गावाची, राम राम येणार म्हणून. घे रे, अरे कर चालू. येऊ दे. आईचं भाऊया. चला, फुल साफसफाई, फुल साफसफाई. ओके गाईज, तर बघू शकता आमच्या इथं मस्त नानाने झेंडा लावलेला आहे, इकडे फोकस लावलेला आहे, लाईट पण लावलेली आहे. बघू शकता इव्हन नुसती पताका बिताका गावामध्ये लावले. संध्याकाळी दाखवतोच मी तुम्हाला. सगळे आमचे झेंडा एरिया बिरिया पूर्ण साफ करून ठेवले, चकाचक क्लीन.
लागेल तिथे जाम या मस्त हे बघ, आमचा पण पाकडो निघलेला आहे बाहेर.
ही बघ एक शेंडुली बा, यो सांगाट.
एक शिंगाट पडलेला आहे तिचा.
चला आता आमचं सगळं क्लीन आहे मस्त. उद्या हो कसा काय विषय.
तिला फिरवायलाच लागतं.
हम्म
ती बसली आली का न फिरलं. तुम्ही सांगता ना, ऐका तुम्ही.
ओके गाईस, तर रांगोळी काढून घेतलेले आहे ते पण डायरेक्ट परमनंट.
पाणी घाल लागेल त्याला, त्याला टर्पेन थोडा घे. तो टर्पेन करा दुसऱ्या त्याला नको टाकू.
बघू शकता कसा काम.
आवडली फुला घेतल्या ना त्यांनी.
हो ना, जागा आवरी इकडे बाकी मोठांली फुला जायची जरा डायरेक्ट परमनंट ना.
ते बस बस बस, त्या पाणी टाकायला लागेल परमानंद. मोठा घ्या ना जरा गाड्या गावांची.
हम्म. मग ओके काय तर बघू शकता पालखी कशी आपली सजून घेतली मस्त पोरावी सगळे बी ना बहुतेक पालखी सजून झालेली आहे इकडं सगळी. आणि इकडं पण मस्त आपलं सजवले बघू शकता. इकडे सगळे बिल लागलेले आहेत. हा ब नाही हा बोल बोला. ए, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हा जोरांचे जरे चला. ओके गाईस, तर इथं मस्त रांगोळी काढलेली आहे नारदानी. जय श्रीराम. चला ए बाव्या, चल ना तिकडे, काय विषय आहे? हा मस्त रांगोळी काढले, बघू शकता कशी एकदम फुल परफेक्ट लाईट बीट एकदम. सकाळी दाखवीन तुम्हाला मी.
जय श्रीराम.
आगे हा जे चल जे चल, लास्ट गाणी लास्ट गाणी घे चल. हा घे चल, घे घे.
हर घर में
अजय चल.
नंतर गाईक झाले. अरे
अरे घे ना,
एरिया विषय तसा नाही.
कसा विषय मग घे ना मग, चल ना.
माग बोला.
यांचं बघू शकता आता मोबाईल ढकलला पोरींच्या बरोबर लाईव्ह. हे बघा लाईव्ह. हे नाक्या
आम्हाला याक केला तुम्ही असा कसा देवाचा हे असा कसा देवाचा
ओके गाईस, तर बघू शकता वाजलेले दीड साडेबारा वाजलेले, मग पोरं काही ऐकत नाही. परत एकदा गावात चाललेले. बघू शकता, हे बघ. जय श्रीराम. चला परत आता गावात राऊंड मारता. हे बघ, जय श्रीराम. हे बघ. हा हे बघू शकता आमचे सिंगर न्यू निर्माचित न्यू निर्माचित आके पाटील आके. हे बघा पोरा. हा. ओके गाईस, चला आता चला. आया बाबा तेरी शिर्डी में. परत एकदा गावात जाऊन आलेली आहे परत एकदा. बस आता बस. ओके गाईस, तर चला आता जस्ट आलेलं घरी मंदिरातून. तुम्ही बघला असेल आता मस्त डान्स बिन्स घेतला, असं स्टार्ट केला ब्लॉग. सकाळीच केला चालू, पण इंट्रो पण दिला नाही मी. मी ते नंतर काय विचार नव्हता, पण नंतर सगळी निघली रात्री गावात सगळी हरिपाठ बोलत गाणी बोलत मस्त मजा करत गेली. मग बनवला. चला आता तुम्ही मला ब्लॉग कसं वाटतं काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग ब्लॉग आवडले चॅनल आपलं लाईक करा आणि चॅनल आपलं नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्याची व्हिडिओ खतरनाक असणार आहे भाई. राम पालखी उद्या ना मस्त एकदम प्रॉपर तुम्हाला उद्या ना सकाळी मस्त व्हिडिओ घेऊन दाखवीन आमचा कसा गाव पूर्ण सजवले, फुगे पताके रांगोळी बिंगोले सर्वांनी काढलेले आहेत. ते सकाळी मी ब्लॉगमध्ये मस्तपैकी सगळं दाखवीन. त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम. चला बाई, बाय, आता झोपूया. Bye, good night.